शिवसेना दलित आघाडीच्या औंढा नागनाथ तालुका प्रमुखपदी दीपक काशीदे. कळमनुरी विधानसभा शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते देण्यात आले नियुक्तीपत्र. कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर यांच्या सूचनेवरून हिंगोली जिल्ह्यातील शिवसेनेमध्ये समन्वय ठेवण्याच्या उद्देशाने शिवसेना हिंगोली जिल्हा दलित आघाडीच्या औंढा नागनाथ तालुका प्रमुखपदी दीपक सुभाषराव काशीदे राहणार बोरजा यांची निवड करण्यात आली आहे. आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते दीपक काशीदे यांना नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. तसेच दीपक काशीदे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. येत्या काळात शिवसेना पक्षाच्या वाढीसाठी कार्य करून शिवसेना पक्षाचे ध्येय धोरणे शिवसैनिकांमध्ये व जनतेमध्ये रुजवण्याचे काम करून भगवा झंझावत कायम ठेवण्यासाठी प्रयत्न करावेत. यावेळी युवासेना जिल्हाप्रमुख राम कदम, शिवउद्योग आघाडी जिल्हाप्रमुख शंकरराव यादव, दलित आघाडी जिल्हाप्रमुख तथा मा नगरसेवक सुमेध मुळे, शिवसेना तालुका प्रमुख साहेबराव देशमुख, मा उपसभापती अनिल देशमुख, शहर प्रमुख अनिल देव, नगराध्यक्ष कपिल खंदारे, उपनगराध्यक्ष मनोज देशमुख यांच्यासह शिवसेनेचे नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. न्यूज 7 महाराष्ट्रासाठी दत्तात्रय शेगुकर, औंढा नागनाथ.
दीपक काशीदे यांना दलित आघाडी तालुका प्रमुखपदी यांची निवड केली. टाळ्या वाजून या ठिकाणी आपण सगळ्यांनी स्वागत करा.